50% आम्ही देवगिरीचं बिल्लोरी साम्राज्य पाहिलं. ज्या मातीने स्वातंत्र्याच्या ठिणगीला इथंच जन्म दिला, त्याच मातीने इथं शिवशाह भेटले, इथं जिजाऊ रमल्या. आणि हीच स्वातंत्र्याची ठिणगी पुढे शिवनेरीवर गेली आणि शिवनेरीवर एका दिव्याच्या रूपाने प्रकटली आणि तोच दिवा पुढे सह्याद्रीचा छावा झाला. आज पुन्हा एकदा त्याच मातीमध्ये महाराष्ट्र एकवटल्यासारखं वाटतंय. खरं तर आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र नेमका कसा आहे? खरं तर महाराष्ट्र म्हणजे मावळ मातीचा, मावळ मनाचा महाराष्ट्र, भक्तीच्या आईला गिरीच्या शक्तीचा पहिला महाराष्ट्र, मातीत धुमसणारा तेजोमय रक्त कुंकुवाचा धगधगता इतिहासाला ठेवून पेटणारा महाराष्ट्र, पोलादी सातत्यानं स्वतःच्या जीवाला पेटवणारा महाराष्ट्र, मराठ्यांचा स्वाभिमान जिवंत आणि ज्वलंत ठेवणारा, जगदंबा पोटला घेऊन धगधगणारा धावणारा वादळांचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. पण हा महाराष्ट्र कोंडला होता निश्चित निश्चित निराकार सारखा ग्रासल्यासारखा, की नव्हता शिवधर्माचा अभिमान, की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान, की नव्हता शिवधर्माचा अभिमान, की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. आणि अशाच वेळी धुंदली एक डोळे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आणि जे झोपले होते ते खडकन जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावर सह्याद्रीचे निशान आले. हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा दौडू लागली. मोहीम फतेच्या ऐशार्थी उडू लागले. तमाम मराठ्यांचं सामर्थ्य एक वाटलं आणि राय आणि तळ हातावर उभा पेरून उभा धरला आणि रायगडावर 32 मानाचं सोनेरी सिंहासन साकार झालं. सकल गुणमंडित अखंड अक्षरांकुश राजकार्य धुरंधर श्रीमान महाराज राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की हीच किलकारी रायगडाच्या कणाकणाला, मराठ्यांच्या मना मनाला आणि काळाच्या क्षणा क्षणाला भेटून गेली.
जय.
आणि खऱ्या अर्थानं शिवबा हे उभा करता झाले आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं राज्य उभं राहिलं. अहो, व्हिएतनाम नावाचं एक छोटंसं राष्ट्र आहे. मुंबई जिल्हा एवढंही नाही, पण गेल्या 36 वर्षापासून अमेरिकासारख्या देशाला झुंजावत आहे. अमेरिका एवढा मोठा देश असून एक छोट्याशा देशाला पराभूत करू शकला नाही. कारण का माहितीये? अरे, व्हिएतनामच्या चौका चौकामध्ये माझे शिवरायांचे पुतळे आहेत व्हिएतनाममध्ये. व्हिएतनामचा स्वातंत्र्य सेनानी हो ची मिन्ह नाव त्याचं, त्याचं समाधी आहे व्हिएतनाममध्ये. त्याच्या समाधीवर काय लिहिलं माहितीये? शिवाजी महाराजांचा मावळा येथे चिर विश्रांती घेतोय व्हिएतनाममध्ये. अरे, अमेरिकाच्या बोस्टन विद्यापीठामध्ये MBAच्या मुलांना 100 मार्काचा पेपर आहे, शिवाजी the manager गुरु अमेरिकेमध्ये. अहो, पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकामध्ये माझ्या शिवरायांचा धडा आहे, आदर्श राजा असा असावा पाकिस्तानमध्ये. अहो, जगातील 110 राष्ट्र महाराजांच्या गणनीतीचा, युद्धाचा अभ्यास करताय. मग मला विचार पडतो, माझ्या लोकांच्या, माझ्या देशांच्या, माझ्या मुलांच्या किती किती आहे पाठ्यपुस्तकामध्ये शिवाजी महाराज? अहो, लंडनमध्ये त्या काळी तीन प्रकारचे वृत्तपत्र प्रकाशित होते. त्यामध्ये लंडन गॅझेट हे लंडनमधून प्रकाशित होणारं वृत्तपत्र होतं. तर त्यावेळी जेव्हा